नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अक्षय साईला विचारतो काय झालंय? तर आता साई अक्षयला म्हणतो, अरे माझी होणारी बायको श्रद्धा, तिच्या हातची चव आणि तुझ्या बायकोच्या हातची चव अगदी सारखीच आहे. मला तरी वाटतंय श्रद्धा आणि तुझ्या बायकोची भेट व्हायलाच हवी. तर आता अक्षय साईला म्हणू लागतो, त्या दोघींची भेट होईल तेव्हा होईल, परंतु आता तू माझ्या बायकोला तरी भेटून घे. असं म्हणत आता अक्षय रमाला साईची भेट घडवून आणण्यासाठी बाहेर घेऊन येतो. रमाला म्हणजेच माहीला तो घेऊन येत असतो. आता माही नकार देत असते, परंतु अक्षय काही ऐकून न घेता साई आणि माहीची भेट घडवून आणण्यासाठी म्हणजेच रमाची भेट घडवून आणण्यासाठी तो तिला घेऊन येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता साई घरी गेल्यानंतर पाहतो तर रमा बेशुद्ध झालेली असते. डॉक्टर येऊन गेलेले असतात. आता रमाची साईला खूप काळजी वाटत असते. साई आता आपल्या आईला म्हणू लागतो, माय हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. तर आता साईची आणि माहीची भेट झाली असेल का? तर दुसरीकडे आता रमाला तिचा भूतकाळ आठवेल का? रमाला तिचा अक्षय परत मिळेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.